कात्रज जांभूळ वाडी रोड शनी नगरमध्ये घराघरात पाणी शिरले, स्थानिक रहिवाशांना त्रास होऊ लागला आहे. शासनाने नुकसान भरपाई द्यावी. तसेच डोंगरावर प्रचंड प्रमाणात पाणी त्यात तुफान पाऊस यामुळे नुकसान भरपाई मिळावी व महापालिका प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून शासनास कळवावे अशी मागणी समाज कार्यकर्ते प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा गायकवाड यांनी केली आहे. Mahafast news प्रतिनिधी चंद्रकांत गायकवाड, पुणे.